आज महाराष्ट्रात पहिला श्रावणी सोमवार आहे. सर्व ज्योतिर्लिंग गजबजल्याचं पाहायला मिळतंय. महादेवाची पूजा करण्यासाठी भाविक सरसावल्याचं देखील दिसून येतंय. त्यामुळे एकंदरीतच राज्यभरातल्या सर्व महादेव मंदिरामध्ये आज भक्तांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचं चित्र दिसून येतंय. तर महादेवाची पूजा करण्यासाठी भक्त मंदिरामध्ये अगदी पहाटेपासूनच दाखल झालेत. महाराष्ट्रामध्ये पहिला श्रावणी सोमवार असल्यानं सर्व ज्योतिर्लिंग गजबजली आहेत. तर ही दृश्य आपण पाहतोय, नाशिकचे त्र्यंबकेश्वर असेल, संभाजीनगर, पुणे, हिंगोली या ठिकाणी आज महादेव मंदिर गजबजली आहेत. तर ही दृश्य आपण सध्या पाहतोय नाशिक, छत्रपती संभाजीनगर, पुणे आणि हिंगोलीमधले आज सर्व महादेव मंदिरांमध्ये भक्तांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. खरं तर आज श्रावणी पहिला सोमवार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आज भक्तांनी पहाटेपासूनच या ठिकाणी गर्दी केली आहे.
श्रावण सोमवाराचे खूप महत्त्व धर्मशास्त्रामध्ये उदित आहे, शिवपुराणामध्ये उदित आहे. या नियमानुसार श्रावण सोमवारी व्रत करावे. जप, तप, यज्ञ, अनुष्ठान आदी सर्व यथासांग आणि यथाशक्ती पद्धतीने पूर्ण करावे. शंकराची भक्ती करावी, जप नामस्मरण करावे, रुद्राभिषेक करावा. शिवपिंडीवरती यथाशक्ती दुग्धाभिषेक, जलाभिषेक, इक्षुरस म्हणजे उसाच्या रसाचा अभिषेक, गर्भोदक म्हणजे नारळाच्या पाण्याचा अभिषेक, फलरस, फळांचा ज्यूस आदी सर्व महादेवाला अर्पण करावे आणि अनन्य भावे महादेवाची कृपा आपल्याला प्राप्त करून घ्यावी. श्रावण सोमवाराचे खूप महत्त्व.
भगवान शिवाच्या संदर्भामध्ये अनेक ठिकाणी अनेक विधानं आलेली आहेत. त्यापैकी श्रावण मासामध्ये ओम नमः शिवाय या मंत्राचा जप आपण करावा, रुद्र अभिषेक त्या ठिकाणी आपण करावा. भगवान शंकराच्या अनेक स्तुती त्या ठिकाणी आल्या आहेत. महिम्न नावाचं एक अत्यंत सुंदर असं स्तोत्र आहे, रावण विरचित स्तोत्र आहे. असंख्य देवदेवतांनी देखील भगवान शिवांची विविध रूपामध्ये विविध स्तोत्रांच्या द्वारे स्तुती केली आहे आणि ती आपण या श्रावण मासात या प्रथम श्रावणाच्या पहिल्या सोमवारी आपण उपवास करून त्या ठिकाणी भगवान शिवाचं पूजन, चिंतन, बिल्व पत्र त्या ठिकाणी अर्पण करून भगवान शिवाची अनुकूलता ही आपण प्राप्त करून घ्यावी. भगवान शिव.